पार्वती पते हरे हरे.
अजून तर हॅलो गाईज, कसे आहात? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे महाशिवरात्र. तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही चाललेलो आहे 5 मंदिराचे दर्शन घ्यायला. सगळे रेडी झाले आहेत आणि वाजलेले आहेत आता 12 परफेक्ट. आम्ही 12 वाजता इथून निघणार आहोत घरून आणि 5 मंदिराचे दर्शन करणार आहोत. बहुतेक अंबरनाथचा सृष्टी हिल, कोंडेश्वर आणि वालवली आणि वडवली. तर आता मी रेडी झालेलो आहे आणि भाऊसुद्धा रेडी होतोय. तर बाकीचे प्रसाद आणि महेश हे दोघंसुद्धा येत आहेत. तर चला जाऊया दर्शन घ्यायला आपल्या शंकराचे. बम बम बोले. तर गाईज आता बसलो आणि एक प्रॉब्लेम झालेला आहे का कोणाच्याच गाडीत पेट्रोल नाही आणि CNG सुद्धा 3 दिवस बंद आहेत, त्यामुळे वाट लागलेली आहे. आता सगळी एकामेकांचा विचार करतात का कोणत्या गाडीतून किती पेट्रोल काढायचा. बघूया आता कोणत्या गाडीतून किती काय पेट्रोल निघतो, कारण आम्ही आता बहुतेक 6 जण झालेलो आहे आणि गाडी आहेत दोनच, आणि त्या दोन्ही गाड्यामधलं फक्त एकच गाडी पेट्रोल आहे, बाकीच्या गाडीत पेट्रोलच नाही. तर आता झाले तो वांदं, कारण रात्रीचे 12 वाजले, सगळे पेट्रोल पंप बंद झाले असतील. आता काय समजत नाही काय करायचा पेट्रोलचा. तर गाईज तुम्ही आता बघू शकता पेट्रोलचा जुगाड करायला लावला आहे. ह्या गाडीतून पेट्रोल काढून त्या गाडीत टाकायचे, परत या बघूया या गाडीमध्ये पण पेट्रोल आहे का नाही. सध्या आता इथलं पेट्रोल काढायला लावलं आम्ही, तुम्ही बघू शकता.
तर गाईज आता महेश आणि मी चाललेलो आहे पेट्रोल भरायला खरवईला.
चष्मा लावला होता रे, काढायला लावला पाहिजे.
खरवईला आम्ही पेट्रोल भरायला चाललेलो आहे, कारण सगळे पेट्रोल पंप बंद आहेत आणि आम्हाला आशा आहे का तोच पेट्रोल पंप चालू असेल. तर आम्ही आता लवकरात लवकर तिथे जातो आणि पेट्रोल भरतो. गाईज, शेवटी आम्हाला पेट्रोल पंप भेटला आणि आम्ही पेट्रोल भरला. आमचं नशीब आहेत का पेट्रोल पंप चालू होता, नायरा पेट्रोल पंप चालू होता, आमचं नशीब आहेत. आणि आता आम्ही पेट्रोल भरलाय आणि आता आम्ही डायरेक्ट निघालेलो आहेत घरच्या वाटाला पटापट पटापट. इकडे सगळे मित्र थांबलेले आहेत, बघू कोण कोण येतोय कोण कोण नाही. मला शंका झाले त्याचा खास मित्र येणार आहे ना माया. बघू तो खास मित्र आला तर आपण नक्की त्याला ब्लॉग मध्ये घेऊ मायाचा. तर व्हिडिओ बघत राहा, चला. तर गाईज आता आम्ही एक प्रँक केलेला आहे. आम्ही आमच्या मित्रांना सांगितलेलं आहे की पेट्रोल कुठंच भेटला नाही, तर ते खूप घाबरले सुद्धा आहेत का भेटला नाही, आता कसं काय जायचं काय नाही. तर बघूया लवकर त्यांची जाऊन कसा काय त्यांचा रिएक्शन नक्की घेऊ आपण कॅमेरामध्ये, का त्यांना काय वाटतो का पेट्रोल आहे का नाही काय नाही.
रिॲक्शन काय बघू आपण.
तर तुम्ही बघत राहा, बघूया पुढे काय कसं होतं ते. तर चला.
आलाच नाही इथं अजून. ठीक आहे गाईज, आमची परिस्थिती झालेली आहे, अजून काय आलेच नाही मित्र. कसं कुठे मग?
दिलंय तूच बोल.
<laughs> तूच बोल, तूच बोल.
त्याला कोण आलाच नाही इथं, पचका झाला नाही.
बोललो रिॲक्शन बघू आपण, पण काहीच नाही झालं. आमचाच पचका झाला इथं.
आणि होऊन दे ना.
हॅलो,
नाही तर नको, राहू दे, आम्ही
आम्ही आमच्या
अरे घे ना कुठे
दर्शनाला चाललोय उगाच.
घरी आहेत, निघतो आता आम्ही.
हा.
आम्ही आता शांतीनगरशी येऊ,
कोंडेश्वरला जायचे नाही,
बरोबर.
कोंडेश्वरला जा.
शांतीनगरशी कुठं?
कुठं मग?
कोंडेश्वरला जायचे ना, मग इकडून जाऊ ना बेलोलीतून.
हा, बोगद्यातून डायरेक्ट असं सरळ.
हा, मग तसं जाऊ ना, परत कुठं स्टेशनला जायचं बस पर.
वरच हे घालायचं ना आपल्याला.
तर गाईज आता आम्ही सगळे निघालेलो आहोत. सगळ्यात पहिले जाणार आहोत कोंडेश्वर मंदिरचं दर्शन करायला आणि मग जाणार आहोत पुढचे बघूया.
त्याला घाले बाईकवर त्याला थंडी वाजल. घाल बाईकवर, हवा सुटल ती थंडी वाजल.
गाईज आता आम्ही निघालेलो आहोत इथून.
चाललो आहे.
तर चला लवकरात लवकर महादेवाचं दर्शन घेऊ आणि निघू.
एक आमचे
बाबा
मायाचा मित्र येतोय, मायाचा मित्र.
माझा मित्र नाही आहे, याचा आहे मित्र.
अरे मायाचा मित्र आहे, माया माया खुश झाला किती बघा.
हा, त्याने संवाद साधावा त्याच्याशी.
माझा मित्र मांडव घेऊन मस्त मी त्याला.
ती तू आदरली होती.
तर फायनली गाईज आता आम्ही निघालेलो आहेत. आमच्या आहेत दोन गाड्या आणि दोन गाड्यावर तीन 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 सीट बसले आहेत.
फक्त पोलिसांनी अडकवा नाही.
हा, पोलिसांनी अडवलं नाही पाहिजे ती पण खात्री करू आम्ही, कारण पुढे आम्हाला एक दोन डबे दिसले आहेत पोलिसांचे. तरी आम्ही चाललोय कारण आम्हाला महादेवांचं दर्शन घ्यायचे, पाच मंदिराचं दर्शन. तर चला पटापट आपण महादेवांचं दर्शन घेऊया आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा. हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर शंभू.
आता आम्ही थांबलेलो आहे खरवेला आणि खरवेवरून लगेच 5 मिनिटात निघू. इथून 3-4 किलोमीटरच्या आसपास कोंडेश्वर मंदिर आहे. सगळ्यात पहिले आम्ही कोंडेश्वरचे दर्शन घेणार आहे, मग पुढे बाकीचे मंदिरं करणार आहे. तर चला गाईज, आता मायाचा सुद्धा मित्र आलेला आहे, तुम्ही बघू शकता पुढे आहे. तुम्हाला दाखवतो 5 मिनिटात. मायाचा खास मित्र आलेला आहे, तुम्हाला नक्की दाखवतो मी, नक्की व्हिडिओ मध्ये दाखवतो.
आमच्या गावात माझ्या लावली
मायाची खुशी बघू शकतो मी. माया असं दाखव माया, एकदम मायाला खुशी झालेली आहे.
मला
आता माया एकदम त्याला मिठी मिठी मारून बोलणार आहे, भावा तू आलास का आलास.
बाबा मध्ये पाणी नाही, पाणी.
तर गाईज शेवटी आता आम्ही पोहोचलेलो आहे.
म्हणजे असं वाटेल का काय?
आता कोंडेश्वरला आम्ही पोहोचलेलो आहे. ही आहे आमची पब्लिक, ही अर्धी पुढं अर्धी पाठीमाग आहेत. चला, गर्दी तर खूप वाटते पण चला. आता आम्ही सगळे पोहोचलेलो आहोत आणि समोर बघू शकता मंदिर, कोंडेश्वरचे मंदिर आलेलं आहे आणि गर्दी सुद्धा खूप आहे, पण तरी पण आम्ही दर्शन घ्यायचा लवकरात लवकर प्रयत्न करू, कारण अजून आम्हाला 3-4 मंदिरं करायचे आहेत. तर चला.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
आता बघू शकता आम्हाला वडोलीगावचे आमदार भेटलेले आहेत.
काय नाव? दर्श भोईर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पार्टी घेणार आहे संध्याकाळी यांची. बर्थडेची पार्टी नाही काही दिली नाही आम्हाला, बर्थडेची पार्टी दिली नाही.
अरे काहीतरी बोल ना, काहीतरी बोल.
बर्थडेची पार्टी कधी?
याला मार मार याला.
अरे दे ना बर्थडेची पार्टी. परत बर्थडे होता ना, काल होता, कधी होता?
केक केक शॉप मधून 5 पेस्ट्र्या मागव.
मग केक आणतात चला. आता आमचे बाबू सुद्धा आलेले. बाबू आहे का? काय तुझ्या हातात काय दाखव मला.
काटेरा पण काय बोलतो त्याला?
बाय डोकं टेक बाबू, डोकं टेक.
हे साहिल बाहेर जा. अरे मी रोज जातो.
आता आमची पब्लिक निघत आहे थेट आता दुसऱ्या मंदिरात. बघा आईच आता आम्हाला हे काका भेटले आहेत रस्त्यात, तुम्ही बघू शकता. ते कोणाचे वडील आहेत तुम्ही ओळखू शकतात. दाखव तुम्हाला, मग उजेडात येऊ आता आम्ही. आणि हे प्रसादचे बाप्पा आहेत. अरे भाई, प्रसाद बाप्पा भेटला आम्हाला कोंडेश्वर मंदिरात. बघा तुम्ही आता ते पण भेटले आम्हाला. आमची फॅमिली आले पूर्ण, आम्ही 6 जण मित्र आलोय आणि बाकी सगळी फॅमिली आहे तुम्ही बघू शकतात. पुढे चालले हा प्रसादचे वडील आणि मागं मदर फादर अँड डॉटर येते. तर फायनली काय आमचं कोंडेश्वरचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता पुढच्या वाटेने निघालो आहे, म्हणजे पुढच्या दुसऱ्या मंदिराच्या दर्शनाला. प्रसाद बोलतो आपण कुळगावला जाऊ. तर आता आम्ही कुळगाव मंदिराच्या त्या दर्शनाला चाललेलो आहे आणि त्या दर्शनाला आम्हाला टाइम लागला, म्हणजे 15-20 मिनिटं गेली, पण दर्शन घेतला, खूप बरं वाटलं.
चरण दर्शन भेटला.
एकदम मस्त वाटलं आणि मायला पण मस्त वाटलं. माय कसा असतो बघा तुम्ही.
माझा मित्र आलाय ना म्हणून माझ्या.
पण आपलं
तर चला आपण आता डायरेक्ट भेटूया कुलगावला.
काय डर.
तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे.
हे सर पुढे.
पार्वती पते हर हर हर.
तर गाईज, तुम्ही बघू शकता, लाडू आल्या माणसाने लाडूच घेतलेला आहे. तर गाईज, आता आमचा कुलगावमध्ये दर्शन झालेलं आहे. तर
बेलवलीचे दर्शन घेऊन मग आम्ही आता नवीन वडवली येथे शिवमंदिर तलाव आहे, तिथे आम्ही जाणार आहे. तिथून मग वालिवली जा, तिथून सृष्टी हिलला जाऊ आणि मग येता येता वालिवली आणि जेवढे रस्ते, जेवढे मंदिरं भेटतील तेवढे आम्ही दर्शन करत जाऊ. जेवढे जास्त भेटेल तेवढे आमच्यासाठी चांगले जे.
तर व्हिडिओ नक्की बघत राहा.
है गंगा का जल तन और मन कर दे.
तर काय, आता आमचे बेलवलीतलं सुद्धा दर्शन करून झालेलं आहे आणि पब्लिक परत निघालेले आहे. आता आम्ही जाणार आहोत डायरेक्ट सृष्टीला. नाही, वडवलीच्या मंदिरात जाऊ ना पहिले.
सृष्टीला जाऊ, यात्रा जांभूशी मग ह्यो करू आणि मग असं जाऊ. असं चला चला बस.
तर चला काय, आता आम्ही चालू आहे सृष्टीला. ही आहे आमची पब्लिक आणि दुसरे नाणी वगैरे सगळी आहेत, फॅमिली ती पण आहे.
जय माता दी.
तर गाईज, आता वडवलीच्या शिवमंदिराचं सुद्धा दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहे इथून सृष्टीला. तर बघू शकता तुम्ही, हे आहे वडवलीचं शिवमंदिर आणि इथं शनिदेवाचं सुद्धा स्थान झालेलं आहे आता नवीन नवीनच. आता इथून
रायाचं पण मंदिर झालेलं आहे.
तर आता आम्ही इथून डायरेक्ट सृष्टीला निघणार आहोत. तर चला.
काही आता आम्ही चाललो सृष्टीला.
आलो पाहिजे व्यायाम करायला.
आता आम्ही आलो सृष्टीला, तुम्ही बघू शकता. आणि आता तिथे जाऊन आम्ही खीर खाणार आहे, चाय पिणार आहेत आणि समोसा.
पाहिजे, फक्त भेटली पाहिजे. नाही गेलं नाही तर पाचका व्हायचा.
काढली आणि इज्जत काढली. हे बघ, तुझी व्हिडिओ चालली आहे ना, तू करतो.
आज आता आम्ही सृष्टीला पोहोचले आहे. तुम्ही बघू शकता, आता पाठीमागं चालली आहे माझ्या पब्लिक, ती बघा जास्तच पुढे गेली. तर आता हा बहुतेक आमचा शेवटचा मंदिर आहे. आमचे 5 मंदिराचे दर्शन झालेले आहेत. तर आता आम्ही इथून बघूया, जर मित्र बोलले की अजून दर्शन करायचे तर करूया, नाही तर मग घरी जाऊया. पब्लिक चालली आहे वरती आपली पायरी चढत. आणि समोर बघू शकता तुम्ही, हे आहे सृष्टीचं मंदिर, समोर पिंड आणि चालले समोर पब्लिक. काय खाल्लं आता? काय खाल्लं मला सांग ना, काय खाल्लं तुम्ही?
अजून खीर नाही खाल्ली का रे? चल चल, ये ये, खालाय पटकन.
आपला पोट आहे तेवढा.
बाबा, फेवरेट फेवरेट बाबा सांडल.
म्हणून तुला कुठे नेत नाही.
थांबा, थांबा.
गाडी पण तिथे जास्त खातो.
मग माझ्या आताची एकच चालू आहे.
अजून किती खाणार आहे मग?
आम्ही 5, 7, 8 जातील.
घे अजून दोन तीन घे.
शेवयाची खीर, मोतीचूरचे लाडू काय?
उत्तप्पा, समोसा बिमोसा, इडली, डोसा काय? अरे घे.
अरे घे रे.
अरे घे रे बाबा.
अरे घे रे.
अरे घेशील ते घेशील.
शर्मा मत रे, ले रे, शर्मा मत. ए, तिचा फोटो नको.
सगळ्यात लास्ट येणारे मंडळी.
तिचा फोटो नको काढू.
बाबा बाबा, हे गेला.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Bye bye.
Done done, bye bye.